मित्रांनो शुभ दुपार, thank you. चला आपण आता गावात आलो, सुरू केलं मित्रांनो आम्ही. आमचं रान आहे, ही आहे खांडवी राजवाडी शिवारात. तर मित्रांनो पाळी घातली ते आमची तूर कमेंट मित्रांनो, तूर आली मित्रांनो, पाळी घातली, अशा प्रकारची तूर केली, मध्ये पाळीचं मध्ये तूर. तर मित्रांनो होता आता आजचा व्लॉग खूपच चांगला झाला. तर मित्रांनो कंपल्सरी चांगला लाईक करा. तराना चालू निवांत गावात येतोय मोठाला मरणाचा केना झालाय पावसाने, बघा ना कसं केना गज भरलंय नुसतं तांबडं रान हे मित्रांनो. इकडं आमचं सरांचं आहे आलतो, मला जराशी एखादा ब्लॉग बनवूया चांगला वाटलं का नाही तुम्हाला छान? त्यात काय चुकते तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ वाटत पटत नसतं तर नका करू लाईक. तर आमच्या तुरी बघून घ्या आधी, मग करा लाईक. दिसतेत का नाही तुरी मित्रांनो? तर आपण शेतात आलो, लांबचं शेत आहे, खाली गाव आहे आमचं, इकडं खंडी आहे जवळच, इकडं खाली बार गाव आहे. आणि आता चालू होतो यूट्यूबला, मला एखादा लाईक लाईक करा, शेअर करा, thank you.